नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज खऱ्या अर्थाने सकाळी सकाळी आपला व्लॉग सुरू झालेला आहे. तर सध्या वाजलेले आहेत पहाटेचे 5:30 आणि हा जो दिवस आहे तो आहे रथसप्तमीचा. तर मागच्या एका मिनी व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की मम्मीचे सध्या जे आहेत ते रथसप्तमी म्हणजे सूर्यनारायणाचे जे 7 दिवसाचे उपवास असतात ते सुरू झालेले आहेत आणि यंदाचं जे वर्ष आहे ते तिचं शेवटचं वर्ष असणार आहे, कारण यावर्षी ती त्या व्रताची सांगता करणार आहे. तर बऱ्याच जणांनी मला त्या व्हिडिओखाली कमेंट केली होती की दादा या व्रताचं उद्यापन कसं करतात त्याचा व्हिडिओ कर, किंवा या व्रताची सांगता तुम्ही नक्की कशी करणार आहात त्याचा व्लॉग बनवा, मला बघायला आवडेल. म्हणून हा व्लॉग मी आज बनवायला घेतला आहे खरं तर. तर सकाळी सकाळी खरं म्हणजे पूर्वी म्हणजे शाळेत वगैरे असताना आम्ही ही पूजा मम्मी अंगणात करायची आणि शाळेत जाताना मम्मी स्वयंपाकाच्या गडबडीत असायची. आणि कसं असतं ना, ही जी पूजा आहे ती सूर्योदयाच्या वेळी म्हणजे सूर्य उगवत्या सूर्याची पूजा केली जाते. मग मम्मीला पण पूजेला उशीर होऊ नये त्याच्यामुळे मग मला लहानपणापासूनच ती सवय होती की अंगण स्वच्छ करायचं, सूर्य वगैरे काढायचा. तर सगळ्यात पहिले उठून टेरेस मी स्वच्छ केलं, कारण मम्मी आणि प्रियंका स्वयंपाकात बिझी होत्या आणि टेरेस स्वच्छ होईपर्यंत म्हटलं देवपूजा करून घेऊया. तर माझी देवपूजा पण बऱ्याच जणांना आवडते, सगळेजण खूप कौतुक करतात की दादा तू खूप छान देवपूजा करतोस. तर ॲक्च्युली देवपूजा मला मनापासून करायला आवडते, त्याच्यामुळे मग ते आपण कुठलीही गोष्ट मनापासून केली ना की ती छानच होते असं मला वाटतं. तर हे बघा आज पण किती प्रसन्न वाटते देव्हाऱ्याकडे बघून. तुम्हाला माझी देवपूजा आवडते का हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर इकडे देवपूजा करेपर्यंत टेरेससुद्धा खडखडीत वाळलं होतं, म्हणून म्हटलं आपण तिकडे सूर्य काढूया. कारण शाळेत असल्यापासून मला आठवतंय, म्हणजे मला जेव्हापासून कळायला लागले तेव्हापासून कितीतरी मागची अनेक वर्ष मी मम्मीला पाटावरती सूर्य काढून द्यायचो या पूजेसाठी. आणि यावर्षी ना मला जमलंच नाही, म्हणजे यावर्षी माझी काय माहीत म्हणजे मी आता खूप आळशी झाले बहुतेक, त्याच्यामुळे सकाळी मला जागच यायची नाही. मी जागा व्हायचो तोपर्यंत मम्मीची ती पूजा करून झालेली असायची. पण म्हटलं नाही, आता हा जो शेवटचा दिवस आहे रथसप्तमीचा त्या दिवशी आपणच सूर्य काढायचा, कारण पुढच्या वर्षीपासून हे सगळं करायला मिळणार नाही आहे. कारण यावर्षी मम्मीचं जसं की म्हटलं की त्या व्रताचं जे सांगता आहे, म्हणजे हे जे व्रत तिने घेतलं होतं त्याचा शेवट ती यावर्षी करणार होती. पण म्हटलं आज एनी हा आपण उठायचंच आणि सूर्य काढायचाच. तर या दिवशी ना सकाळी खूप गडबड असते, पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, त्याच्यानंतर आणि तो पुरणपोळीचा सगळा जो स्वयंपाक आहे तो सूर्योदयाच्या आधी उरकायचा असतो, कारण सूर्यनारायणाला पुरणपोळीचा नैवेद्य असतो. त्याच्यामुळे आमची मम्मी आम्हाला कळते असं पहाटे 5 वाजता वगैरे उठून स्वयंपाकाला लागायची आणि आजही तशीच गडबड आहे. जनरली नेहमीपेक्षा आज जरा जास्त गडबड आहे आमची, कारण जसं की मी तुम्हाला म्हटलं की आज या व्रताची सांगता होणार होती, त्याच्यामुळे घरात आम्ही सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. मम्मी असं म्हटली की ज्यावेळेस आपण हे व्रत सोडतो, म्हणजे पुढच्या वर्षीपासून जर ते आपल्याला करायचं नसेल तर त्याला उपवास उजवणं असं म्हणतात आणि ज्यावेळेस तो उपवास उजवायचा असेल आपल्याला त्यावेळेस सत्यनारायणाची पूजा घालायची असते. म्हणून मग ती सत्यनारायणाची पूजासुद्धा आज आम्ही ठेवली होती आणि त्याच्यानंतर सवाष्ण जेवण पण होतं, त्याच्यामुळे भरपूर स्वयंपाक होता. त्याच्यामुळे मम्मी आणि प्रियंका खाली स्वयंपाकात बिझी होत्या, त्याच्यामुळे मग ही बाकीची वरवरची तयारी मी त्यांना करून देत होतो. म्हटलं तेवढंच मला प्रत्येक वेळेस मला तर माहिती आहे मला त्यांना मदत करायला आवडतंच. इकडे बघा त्यांची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आम्ही सगळेच जण आज पहाटे 5 वाजल्यापासून 5-5:30 वाजता आम्ही सगळेच जण उठलेलो, प्रियंका, मम्मी, मी, आणि छान आंघोळ वगैरे करून मग आम्ही सगळे आमच्या कामाची वाटणी करून घेतली. कारण कामाच्या वाटण्या करून घेतल्या ना की कितीही लोड असला कुठल्याही दिवसाच्या कामाचा तरी तो मला वाटतं प्रत्येकाने जर ती कामं वाटून घेतली ना तर ती व्यवस्थित मॅनेज होतात. आणि आमच्याकडे आम्ही असंच करतो, प्रत्येक काम वाटून घेतो, जेणेकरून प्रत्येकाचं जो दिवस आहे सोयीस्कर जातो, कोणाला जास्त लोड पडत नाही कामाचा. आणि मला कधीच असं काही वाटत नाही की मी ह्यांची कामं का करतोय, मला मनापासून त्यांची सगळी कामं करायला आवडतात. तर मम्मीचं पुरण वगैरे वाटून झालं आणि त्याच्यानंतर प्रियंकाने नैवेद्याच्या पोळ्या लाटायला घेतल्या. तोपर्यंत मग आम्ही इथे जी पूजेची तयारी आहे ती करायला घेतली, कारण तुम्ही बघताय ऑलरेडी दिवस उजाडला होता आणि आम्हाला थोडासा उशीर झालाच होता, पण मग ठीक आहे म्हटलं, तरी पण आम्ही बऱ्यापैकी उरकायचा प्रयत्न केला. सो इकडे पूजेची तयारी चालू आहे.
तर असं म्हटलं जातं की जरी तुमच्या घरी सूर्यनारायणचे उपवास कोणाचे नसतील तरीसुद्धा रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी प्रत्येकाने दूध उतू घालवायला हवं, कारण ते खूप चांगलं मानलं जातं, ती समृद्धीचं ते प्रतीक मानलं जातं. तर आमची पूजा वगैरे करून झाली आणि त्यानंतर मग आम्ही उरलेला जो स्वयंपाक आहे तो करायला घेतला. इकडे प्रियंका जी आहे ती आमटीला फोडणी देते आणि जसं की मी मगाशी तुम्हाला म्हटलं, आज घरात सत्यनारायणची पूजासुद्धा होती, त्याच्यामुळे त्याचा प्रसाद मी बनवायला घेतला आहे. आणि मम्मीनी सकाळी खूप लवकर उठली होती म्हणून तिला म्हटलं की तू थोडा वेळ आराम कर, कारण पूजा गुरुजी यायला थोडा वेळ होता, तोपर्यंत ती आराम करेल, तोपर्यंत आमची बाकीची कामंसुद्धा होऊन जातील. तर नमस्कार मंडळी, तर जसं की सकाळपासून तुम्ही बघता आमची खूप गडबड चालू आहे, कारण आज आमच्या मम्मीचं व्रताचं जे उद्यापन, म्हणजे उद्यापन पण होतंच, पण त्या व्रताची सांगता पण आहे. आज मम्मी आमची जी एवढ्या वर्ष म्हणजे जवळजवळ 25 वर्ष, 25-26 वर्ष तिने जो उपवास केला होता त्याचं उद्यापन आहे, त्याच्यामुळे सत्यनारायणची पूजा सुद्धा आहे आज. आणि बघा इकडे चालू आहे प्रियंकाचं आमटीला फोडणी घालते आणि आता मी इकडे बनवतोय प्रसादाचा शिरा. तो खूप काम आहे, बरोबर 10 वाजता म्हणजे पूजा पण लवकरच घेतली आम्ही, कारण मला पण ऑफिसला जायचंय, म्हणून सगळ्याच गोष्टी आता खूप घाई गडबडीत करायच्या आहेत. तर चला आम्ही आमचं काम वगैरे आवरतो, थोड्या वेळात गुरुजी येतील मग आपण भेटू. प्रियंकाची आमटी रेडी झाली, मस्त टेम्पटिंग वाटते ग.
खाऊन बघ.
टेम्पटिंग म्हणजे ते अशी खावीशी वाटते बघून. आणि तिकडे माझा प्रसाद दाखव. इकडे शिरा सुद्धा रेडी आहे. तर किचनमधली सगळी कामं आम्ही वाटून घेतली होती, त्याच्यामुळे आमचा सगळा स्वयंपाक किंवा जे काही जेवणा वगैरेचं सगळं काम होतं ते ऑलमोस्ट आमचं 9:30 वाजेपर्यंत झालं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी इकडे पूजेसाठी जे लागणारं खालचं सामान होतं किंवा पूजेची जी जागा होती ती म्हटलं स्वच्छ करून घेऊया. कारण काय होतं ना, गुरुजी आले की त्यांचं एक सुरूच होतं की हे आणून द्या, ते आणून द्या. त्याच्यामुळे मग सगळ्या गोष्टी एका जागेवर गोळा करून ठेवल्या की आपण पण थोडं रिलॅक्स राहतो आणि त्यांना पण पूजा मांडायला थोडंसं सोयीस्कर जातं. तरी पण शेवटी जे गुरुजी आमचे आले त्यांनी शेवटी मला हाताखाली घेतलंच आणि मग त्यांच्या ऑर्डरी सुरू झाल्या की हे आणा, ते आणा. कारण आपण किती पण तयारी केली ना तरी काही ना काहीतरी राहतंच, कारण आपण प्रो नसतो या सगळ्या गोष्टीमध्ये. पूजा ही कधीतरीच होणारी गोष्ट आहे, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात. पण खरंच आजचं वातावरण जे आहे ना घरामधलं ते इतकं प्रसन्न होतं ना, म्हणजे खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या. सकाळी 5 वाजल्यापासून आम्ही उठलो होतो, पण कोणाच्याच चेहऱ्यावरती अजिबात कसलाच थकवा जाणवत नव्हता. सगळे एकदम फ्रेश होऊन खूप प्रसन्न मनाने सगळी कामं करत होती. आणि बघा मागे ना एका कोणीतरी कमेंट केली होती की दादा चारवी ना कधीच कदाचित मोठी झाल्यावर यूट्यूब व्लॉगरच होईल, कारण ती सतत कॅमेरामध्ये बघत असते. आणि मला पण आजकाल ना ते खरं वाटायला लागलंय, कारण मी कॅमेरा चालू केला की तिला त्या कॅमेरासमोर जाऊन वेगवेगळ्या ॲक्शन्स करायच्याच असतात. इकडे छान पूजेची तयारी सुरू झाली, गुरुजींनी पूजा मांडायला घेतली एकीकडे आणि दुसरीकडे मग, कारण माणसं कितीही असली ना अशा वेळेस तरी ती कमीच पडतात, कारण कामं असतात, भरपूर कामं असतात. त्याच्यामुळे मग आणि छान त्यांनी पूजा वगैरे मांडली आणि इतकं भारी वाटत होतं. जशी पूजा सुरू झाली ना, ॲक्च्युली मला ऑफिसला जायला खूप उशीर झाला, मला हाफ डेनी जायचं होतं, पण पूजा सुरू झाली की माझा पायच निघाला नाही घरातून. मग ती पूजा संपल्यावरच म्हटलं आपण ऑफिसला जाऊया, कारण पूजा देवपूजा हे मला खूपच ते इन्वॉल्व करून घेतं. I don't know काय ते आहे, पण ते मी खूप इन्वॉल्व होऊन जातो त्या सगळ्या गोष्टीमध्ये. तर अशा रीतीने मागचे 25 ते 26 वर्ष आमच्या मम्मीने जे अविरतपणे व्रत केलं होतं त्याच्या छान सांगता झाली. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.